सोलापूर दक्षिण विधानसभा क्षेत्रातील अधिकृत उमेदवार युवराज भैया राठोड यांच्या प्रचार रॅलीमध्ये बंजारा समाज प्रताप तांडा येथे उमेदवार युवराज राठोड यांच्यावर उंचावून फुले उधळण्यात आले. त्यात प्रताप तांडा येथे समस्त बंजारा समाज बंधू भगिनी प्रचारात मोठा प्रतिसाद देऊन भरघोस मतांनी निवडून येण्याची गवाही दिली.
मला असं वाटत नाही ना भूतो ना भविष्य, पहिली वेळा मी मीच असा एक उमेदवार आहे की त्याला जे सी बीच्या पुष्प पुष्पवृष्टीनं स्वागत सगळीकडे तांड्यात होत आहे. मला असं वाटतं की आमच्या लोकांनी, समाजाने आता कळालं की आमच्या समाजाचा वापर नुसता होत आहे, मतासाठी वापर करून गोड गोड बोलून ते मताचा वापर करत होते इतक्या दिवस. आता कळालं की एकजुटीचा काय फायदा होतो. त्यामुळे शंभर टक्के आमचा समाज एकजुटीत झालेला आहे आणि त्याचा निकालमध्ये तुम्हाला परिवर्तन शंभर टक्के दिसणार आहे.
तांड्यामध्ये असं अजून कोणत्या प्रकारचा विकास झाला असं वाटतं? विद्यमान आमदार अं, फक्त एक अं, मतापुरतं राजकारण केलेलं होतं असं वाटतं.
तांड्यामध्ये आतापर्यंत मला वाटतं विद्यमान आमदार आले नाहीत, नुसता एक चक्कर त्यांनी मारून यावं, तांड्याचा काय विकास झालाय का कागदावर विकास झालाय त्यांना कळून.
तुमचं विजन काय असणार परत निवडून आल्यानंतर?
शंभर टक्के पहिला तांड्याचा विकास, खेडे गावांचा विकास, मुस्लिम बहुबाल जे एरिया आहे तिथं सुद्धा कुठला विकास झाला नाही, स्लम एरिया आहे तिथला विकास झाला नाही. मी सर्वसामान्याचा उमेदवार सर्व याचा म्हणूनच उभा उभा राहिलेला आहे.
ओके. अविनाश राठोड, प्रतापनगर. आज आमचे मोठे बंधू युवरा युवराज राठोड साहेब यांचे प्रचारानिमित्ताने ते एक उमेदवार आहे आणि बंजारा समाजाचा आजपर्यंत सक्षम उमेदवार आम्हाला आम्हाला भेटलेलं नव्हतं. युवराजभाऊ युवराजभाऊ राठोड अशी व्यक्ती आहे, तो अठरा पगड जाती आणि बारा बलुते दर्जा आपण सांगतो, कधी त्यांनी जातपात असं मानलेलं व्यक्ती नाही. आणि जे असेल आपलं दलित असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, बंजारा समाज असेल, या सर्व समाजांना जाती धर्मांना एकत्रित जसं आपलं माळ गुंफतो तसं एका माळेत गुंफून सर्व जाती धर्मांना आपलंसं करणारा हा एक व्यक्तिमत्व आहे. युवराज राठोड म्हणजे काय? युवराज राठोड म्हणजे मनातला एक राजासारखा माणूस आहे. प्रत्येक आमच्या कुटुंबातला माणूस असं असल्यासारखा हा व्यक्ती कधी कोणाशी दुजाभाव केलेला नाही. आणि आज आज युवराज भैया हा आमचा कुटुंब प्रमुख झालेला आहे. प्रत्येक तांड्या वास्तावर आज युवराज युवराज म्हटलं तर एक राजासारखाच व्यक्ती, एक व्यक्तिमत्व असा युवराज राठोड आहे. म्हणून मी बंजारा समाजाला हे आवाहन करतो आणि त्या साथोसाथ आपलं जे धनगर समाज आहे, दलित समाज आहे, लिंगायत समाज आहे आणि जे जे अठरा पगड जाती आहे त्यांना मी एक जाहीर आवाहन किंवा विनंती करू शकतो की असला उ- उमेदवार ना भूतो ना भविष्य असं भेटलेलं आहे, तरी सर्व जाती धर्मांना त्यांना वीस तारखेला ब- बॅटरी या बटन समोर, चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड असं बहुमताने विजयी करावे हीच ईश्वरचरणी प्रणा- प्रार्थना करतो.
युवराज भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. युवराज भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.